नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रिया आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. ते एक आदर्श शिक्षक, विद्वान आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विद्वत्तेमुळे भारतात त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. ज्योत पेटण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात. ज्योत पेटण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम प्रणाम. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनातला अंधार नाहीसा करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे हे शिकवतात. आपल्यातील अपूर्णाला पूर्ण करतात. आपण चुकल्यावर शिक्षक रागवत जरी असेल तरी पाठीवर कौतुकाची थाप देणारे ही शिक्षकच असतात. आपल्यापेक्षा जास्त आपल्याला ओळखणारे शिक्षकच असतात. आपल्यातील उणीवा जाणून घेऊन त्या दूर करतात. आपल्यातील गुणांची पारख करून आपल्याला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. आपल्या जीवनाला ज्ञानाच्या प्रकाशाने तेजोमय करतात. आपल्या आयुष्याचा कोरा कागद सुरेख नक्षीने सजवतात. शिक्षकांचा सहवास म्हणजे जणू रखरखत्या उन्हात छाया देणारी सावलीच असते. जीवनाचा खरा अर्थ आपल्याला शिक्षकांमुळेच कळतो आणि जीवनाला खरा अर्थ देणारे शिक्षकच असतात. म्हणूनच म्हणावेसे वाटते की काय देऊ गुरुदक्षिणा, काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर, काय देऊ गुरुदक्षिणा मनात माझ्या हुरहुर, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.